हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा समावेश अनुसूचित जमातीत करावा, या मागणीसाठी बंजारा समाज आता आक्रमक झाला आहे. शनिवारी ठाण्यात झालेल्या बैठकीत येत्या 4 ऑक्टोबरला ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा नेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि याबद्दलची माहिती माजी खासदार हरिभाऊ राठोड आणि बंजारा समाजाचे नेते शंकर पवार यांनी दिली आहे. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या आधारावरती ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारने नुकताच घेतलाय. याच अनुषंगाने हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा जमातीचा आदिम जमात म्हणून उल्लेख असल्यामुळे त्यांना अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून आरक्षण देण्याची मागणी बंजारा समाजाने केली आहे. या अनुषंगाने बंजारा समाजाच्या वतीने राज्यभर मोर्चा देखील काढण्यात येत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यात देखील मोर्चा काढण्यात येणार आहे. या संदर्भात माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी सांगितलंय की अनुसूचित जमातीमध्ये समावेश करावा आणि या मागणीसाठी प्रथमच बंजारा समाज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला आहे. आतापर्यंत 30 मोर्चे राज्यभर झाले आहे. येत्या 29 सप्टेंबरला नांदेड, चंद्रपूर, वाशिम आणि धाराशिव येथे, तर 4 ऑक्टोबरला ठाणे, 6 ऑक्टोबरला लातूर, यवतमाळ, 7 ऑक्टोबरला परभणी आणि जळगाव, तर 10 ऑक्टोबर रोजी नाशिक आणि वर्धा येथे बंजारा मोर्चा काढण्यात येणार आहे. ठाण्याच्या मोर्चाला सेमी फायनल मोर्चा असं नाव देण्यात आलंय. जर आम्हाला अनुसूचित जातीतील आरक्षण दिलं नाही तर संबंध महाराष्ट्रभरातून बंजारा समाज मुंबईत धडक देणार आहे आणि आत्ताचे मोर्चे म्हणजे ट्रेलर आहे, पूर्ण सिनेमा अद्याप बाकी आहे. ठाण्यातील मोर्चा शंकर पवार यांच्या नेतृत्वाखाली निघणार असून याबाबत ते म्हणाले, ST आरक्षणासाठी राज्यभर मोर्चा निघत आहे. ठाण्यात किमान लाखभर बंजारा समाज या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे आणि त्याचीच पूर्वतयारी म्हणून ही बैठक घेण्यात आली होती. या बैठकीला बंजारा समाजातील महत्त्वाच्या कार्यकर्त्यांना देखील बोलवण्यात आलं होतं आणि या बैठकीला चांगला असा प्रतिसाद देखील मिळाला आहे. या सरकारला आम्ही विनंती करत आहोत की राज्यभरातील मोर्चांची दखल घेऊन आम्हाला STचं आरक्षण द्यावं आणि या बैठकीस मोठ्या संख्येने बंजारा समाजातील तरुण कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आम्ही याला सेमीफायनल नाव दिलं आहे, कारण याच्यानंतर मुंबईचा मोर्चा होणार आहे, महाराष्ट्रातला महामोर्चा. आणि ठाण्यामध्ये आमचा समाज मोठा आहे. अनेक वेळा आम्ही या ठिकाणी शंकर पवारांनी आपण बघितलं की चांगले कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले. आता पुढची जी आमची रणनीती आहे ती महाभयंकर आहे. म्हणजे आता हा समाज जागा झाला आहे ना, तर सरकारची झोप उडाली आहे. अजून काहीच नाही, तर ट्रेलर आहे, पुढे पूर्ण पिक्चर बाकी आहे. त्यामुळे त्याची तयारी आहे. शंकर पवार आपल्या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तर त्यांच्या आग्रहास्तव ही बैठक झालेली आहे आणि ते बोलतील पुढे काय दोन शब्द. शंकरराव.
मी आज जे कार्यक्रम ठरलेला आहे, हे जे कार्यक्रम ठेवलेला आहे की बाबा आपल्या आरक्षणाच्या बद्दल जे आम्ही आता मोर्चा चालू आहे, आपण तो बघतात पूर्ण देशामध्ये आमचे मोर्चे निघाले, लाखो करोडो लोक निघाले. ठाण्यामध्ये जे मोर्चा निघणार आहे, फार मोठा मोर्चा निघायला पाहिजे, त्यासाठी आमचा हे सगळ्यांचा मीटिंग चालू आहे. भव्य मोर्चा निघतील ठाण्याचा, पण ते तारीख वगैरे कसं काय आहे ते आम्ही आता ठरवण्यासाठी आज मीटिंग ठरलेली आहे. आणि मी आपला मीडिया थ्रूनी मी मुख्यमंत्री साहेबांना हात जोडून विनंती करतो की आमचे गोरगरीब समाज आहे, आपण काही किती वेळ भाषणमध्ये बोललेला आहे की हा समाज प्रत्येक स्टेटचे समाजमध्ये बोली भाषा एक आहे, पण बंजारा भाषा प्रत्येक कुठल्याही कर्नाटक असो, आंध्रा असो, महाराष्ट्र असो, कुठल्याही देशामध्ये गुजरात असो, तो मुख्यमंत्री साहेबांनी बोलला होता की बाबा यांना आरक्षण भेटायला पाहिजे, तर असे बोललेले क्लिप पण आहे. पण मी साहेबांना हात जोडून विनंती करतो, साहेब याच्याबद्दल फक्त थोडेसे विचार करा आणि आरक्षण आमच्या समाजाला भेटायला पाहिजे. गोरगरीब आहे, देश आझाद झाला पण बंजारा समाज आजपर्यंत आझाद झाला नाही, आजही जंगलामध्ये राहतात. म्हणून हात जोडून विनंती जरूर आहे, आम्हाला आरक्षणची जरूरत आहे पोरा बाळांना. जय सेवालाल.